सौ जयश्री मच्छिंद्र गायकवाड, राहणार कल्याण, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, टिटवाळा. आज अचानक ताई भेटल्यात, म्हणजे आज महिला दिनानिमित्त ताई भेटल्या, त्या मला म्हणाल्या की दोन मिनटं काहीतरी बोला. काहीतरी म्हणजे काय, बरंच असतं महिलांसाठी, पण दोन मिनटात मांडायचं म्हणजे भरपूर असतं. एकमेकी शेजारी जर बसल्या तर एक भाजी निवडायला दहा मिनटं, तर ती वीस मिनटं काय दोन तास लागतात, तेव्हा बोलता येतं महिलांना. पण आज महिला दिनानिमित्त बघा, महिला म्हणजे काय, भगवंताने आपल्याला उत्कृष्ट कलाकृती अशी सांगितलेली आहे आणि दिली आहे. म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवान आणि ला म्हणजे लाजवंती. योग्य तिथे तिने लाज पण राखायची असते. आणि महिला कुठे कमी येतात ना, सगळीकडे अगदी म्हणजे निस्वार्थपणे सेवा करत आहे. आणि बघा, महिला म्हणजे सगळं घर प्रपंच सांभाळून, मुलं चूल मूल रांधणं सर्व सांभाळून, नको तिथे असं नाही आहे, परंतु जिथे कष्ट असेल तिथे महिला राब राब राबत आहे आणि संसाराचा गाडा रेटवत आहे, पुढे पुढे जात आहे. तसेच आपल्या शिवाजी महाराजांना स्वप्न साकार करणाऱ्या जिजामाता, राणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई. बघा, पुत्र आपण म्हणतो बाळ आहे मला, मी नाही बाहेर येणार, परंतु झाशीचं राणीचं उदाहरण घ्या की मेरी झाशी नाही दुंगी. घोड्यावर बसून झाशीच्या राणीने बाळ पाठीला बांधून आणि आपल्यासाठी त्या युद्धास तयार राहिल्या. तसे जिजामातांना कसले डोहाळे लागले होते की स्वराज्य स्थापन झालं पाहिजे, माझ्या पोटी जे जन्माला येईन तो मुलगा असो वा मुलगी असो, परंतु स्वराज्याची स्थापना करण्यासाठी माझी पुत्र संतान हे मी जन्माला घालण्याचा प्रयत्न करीन. आणि जन्माला आल्यानंतर सुद्धा जिजामातेने त्यांना गोष्टी अनेक शूरांच्या सांगितल्या, अनेक संतांच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणेच शिवाजी महाराज घडल्या गेले. अनेक भरपूर आहे म महिलांसाठी सांगण्याचं. भगवंताने आपल्याला का दिलं हे, तर जेवतानासुद्धा आपण जेवण बनवताना जर भगवंताचा एखादा श्लोक म्हटला तर त्याचा प्रसाद होतो. ब्राह्मण श्लोक म्हणून प्रसाद बनवतात सत्यनारायणचा, पण महिला जेवण बनवताना तो प्रसाद होतो. मग आपल्या कुटुंबाला सुद्धा दररोज प्रसाद मिळू शकतो. बघा, महिला महिलांचं सांगण्यासारखं अनेक आहे. आज कोण कमी आहे महिला? पायलट आहे, ट्रेन ड्रायव्हर आहे, लोकल ड्रायव्हर आहेत आणि बस सेवा करणाऱ्यासुद्धा आहेत, कंडक्टर आहेत. आज कुठेही महिला कमी नाही आहे. त्याचं मला अगदी म्हणजे कुतूहलाने दोन शब्द मी सांगण्याचा प्रयत्न केला. ताई भेटल्या म्हणजे आत्मीयतेचं रक्त आमचं भेटलं इथे एकमेकांची.